नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये गणेश चतुर्थी विशेष गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक करणार आहोत. घरच्याच साहित्यात कोणतीही जास्तीची मेहनत न घेता चवीला अप्रतिम लागणारे झटपट मोदक करणार आहोत. हे मोदक करायला सोपे आहेत, झटपट तयार होतात, घरच्याच साहित्यात तयार होतात, त्याहूनही ते पौष्टिक देखील आहेत. मोदक चवीला अप्रतिम व्हावे यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, ते फॉलो करून तुम्ही मोदक नक्की करून बघा, चवीला अप्रतिम तयार होतील. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवून घेतले. कढईमध्ये पाव कपला एक चमचा कमी एवढं तूप घेतलंय. तूप थोडं थोडं करून घालून घ्यायचंय. तूप विरघळलं की अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलंय, ते घालून घ्यायचंय. गव्हाचं पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे. हे मोदक गव्हाच्या पिठापासून केलेत, पण कोणाला खायला दिला तर कळणार देखील नाही. अगदी माव्याच्या मोदकासारखेच हे मोदक लागतात. गॅसची फ्लेम लो ठेवूनच पीठ भाजून घ्यायचे. पीठ भाजून घेतल्यामुळे त्याचा सुगंधही छान येतो आणि मोदकाला रंगसुद्धा अगदी सुरेख येतो. जास्त डार्क रंगावरती देखील परतायचं नाही, नाहीतर मोदकाची चव बदली होते. आणखी थोडं तूप घालून घेतलंय. अशाच पद्धतीमध्ये थोडं थोडं तूप घालून गव्हाचं पीठ परतून घ्यायचंय. पाव कपला बरोबर एक चमचा तूप शिल्लक राहिलेला आहे. हे मोदक करायला देखील अगदी सोपे आहेत, झटपट तयार होतात. याहूनही हे पौष्टिक देखील आहेत, कारण हे घरच्याच साहित्यापासून तयार होतात. गव्हाचं पीठ भाजलं गेलं की तुम्ही बघू शकता अशा पद्धतीमध्ये ते तयार होतं. गव्हाच्या पिठाचा हलकासा रंग देखील बदली झालेला आहे आणि छान त्याचा सुवास देखील सुटलेला आहे. पाव कप एवढं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर त्याऐवजी सुकं खोबरं असतं, त्याच्या मागचा काळा भाग काढून घ्यायचा आणि त्यानंतर त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरला फिरवून घ्यायचं. घरच्या घरी डेसिकेटेड कोकोनट तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट नसेल घालायचं तर त्याऐवजी काय घालू शकता जेणेकरून याची चव आणखी वाढेल, हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. घरातला पोहे खायचा चमचा असतो, त्याच चमच्याने दोन चमचा रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाडा रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या. रवा घातल्यामुळे मोदक खाताना टाळ्याला चिकटत नाही, अगदी खुसखुशीत मोदक तयार होतात. मोदकाची चव आणखी वाढावी यासाठी यामध्ये तुम्ही मिल्क पावडरचं जे पॅकेट येतं ते सुद्धा घालू शकता, किंवा जर तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट आणि मिल्क पावडर नसेल घालायची तर त्याऐवजी चार ते पाच पार्लेजी बिस्किट घालू शकता. बिस्किट मिक्सरला फिरवून त्याची पावडर तयार करून घ्यायची आणि ते यामध्ये घालायचे. बिस्किट घातल्यामुळे सुद्धा मोदक चवीला अप्रतिम होतात.
मी यामध्ये आता दूध पावडर घातलेली नाही आहे, घरच्याच साहित्यामध्ये मोदक करून दाखवलेले आहेत. गव्हाचं पीठ, डेसिकेटेड कोकोनट, रवा सर्व व्यवस्थित भाजून झालं की या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचे आणि हे संपूर्ण थंड होऊ द्यायचे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही ते बघू शकता सर्व जिन्नस एकत्र व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. गॅस बंद करून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेते. व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता त्यामध्ये पाव कप पिठी साखर घालायची आहे. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर साखर मिक्सरला फिरवून देखील घालू शकता. पिठी साखर मोदकाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सुरुवातीला मी चमच्याने मिक्स केलं होतं, पण हे व्यवस्थित मिक्स व्हावं, सर्वीकडे साखर एकसारखी लागावी यासाठी मी हातानेच मिक्स करून घेते. पिठी साखर मिश्रणामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची, नाहीतर मोदक कुठेतरी पांढरे दिसतात किंवा कुठेतरी गोड लागत नाही. इथे तुम्ही बघू शकता पिठी साखर मिक्स करून झाले. अगदी एक छोटा चमचा एवढंच वेलची पावडर घातले. वेलचीचा स्वाद मोदकात उतरला की मोदक खायला आणखी चविष्ट लागतात. वेलची पावडर सुद्धा मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला याचे मोदक करून घ्यायचे. मोदक करण्यासाठी मोदकाचा साचा घेतलाय. मोदकाच्या साच्याला बोटाने तूप लावून घ्यायचंय. मोदकाच्या साच्यामध्ये आवडीचा सुकामेवा लावून घ्यायचा आहे. मी इथे दोन पिस्त्याचे काप लावलेत. त्यानंतर जे मिश्रण तयार केले ते व्यवस्थित आतपर्यंत दाबून भरून घ्यायचे, जेणेकरून छान भरीव मोदक तयार होईल. मोदकाचं अर्ध सारण भरलं की थोडेसे मध्ये ड्रायफ्रूट भरायचे आणि पुन्हा वरतून सारण भरायचं, म्हणजे मोदक खाताना ड्रायफ्रूट्स दाताखाली आले की मोदक खायला आणखी चविष्ट लागतात. तुम्हाला जर असे ड्रायफ्रूट नसतील घालायचे तर डेसिकेटेड कोकोनट असतं ते एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायचं. त्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास एखादा फूड कलरसुद्धा घालू शकता. आणि ज्या पद्धतीत आपण आणि ज्या पद्धतीत आपण सुकामेवा घातलाय त्या पद्धतीत डेसिकेटेड कोकोनटचे मिश्रण घालून घ्या. म्हणजे मोदक तोडला की तो मल्टी कलर असा दिसतो आणि खाताना सुद्धा डेसिकेटेड कोकोनटची चव खूप छान लागते. तुम्ही ते बघू शकता ड्रायफ्रूट भरलेला मोदक तयार झालाय. वरती पिस्त्याचे काप लावलेले आहेत ते देखील अगदी सुरेख दिसत आहेत. अजून एक पद्धतीमध्ये मी तुम्हाला मोदक करून दाखवते. पुन्हा साच्याला तुपाचा बोट लावून घ्यायचं, पिस्त्याचे काप लावायचे आणि त्यानंतर सारण भरून घ्यायचं. सारण व्यवस्थित टोकापर्यंत भरायचं, जेणेकरून मोदकाचा टोक आहे तो अगदी व्यवस्थित तयार होतो. सारण भरताना ते व्यवस्थित दाबून भरायचं, म्हणजे भरीव असा मोदक तयार होतो. या मोदकामध्ये आपण आतमध्ये ड्रायफ्रूट नाही घालणार आहोत, बिना आतमध्ये ड्रायफ्रूट किंवा काही घालता असाच मोदक तयार करणार आहोत. दुसरा मोदक देखील तुम्ही बघू शकता अगदी सहज साच्यातून निघून देखील येतोय आणि परफेक्ट असा तयार झालेला आहे. त्याच पद्धतीमध्ये उरलेले मोदक देखील करून घेते. दाखवलेल्या प्रमाणात अकरा मोदक सहज तयार होतात.
या गणेश चतुर्थीला घरच्या साहित्यापासून गव्हाच्या पिठाचे पौष्टिक मोदक नक्की करून बघा. चवीला अप्रतिम लागतात, करायला देखील अगदी सोपे आहेत. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील नक्की दाबा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.